सेठ बन्सीधर महाविद्यालयाची यशाची परंपरा कायम. तसेच स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ व ज्युनियर कॉलेजचा उत्कृष्ट निकाल. यावर्षी महाविद्यालयाचा नव्याण्णव पूर्णांक बेचाळीस टक्के इयत्ता बारावीचा निकाल पाच मे रोजी नुकताच जाहीर झाला असून स्थानिक सेठ बन्सीधर महाविद्यालय यांनी आपल्या यशाची परंपरा कायम राखली आहे. प्रथम क्रमांकावर कुमारी वैष्णवी विलास मावनकर शहाऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, द्वितीय क्रमांकावर ऋतुजा राजेश चित्ते पंच्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट, तर तृतीय क्रमांकावर कुमारी आचल विजय हागे चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, तर कुमारी सायली वसंत गतमने ऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, कुमारी मधुरा विजय आर्वे एकोणऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के यश संपादन केले आहे. निकाल घोषित होताच सेठ बन्सीधर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, कोषाध्यक्ष अभिजित शहा, संचालक डॉक्टर विक्रम जोशी, अश्विनीताई खारोडे, प्राचार्य गोपाल फाफट तथा शिक्षक Santosh Gawande sir, Sharad Mankar sir, Mohan Gandhi sir, Rupesh Ghatol sir, Shyam Kharate sir, Sandeep Kulkarni sir, Madhav Gawande sir, Sapna Hurbade madam, Deepali Bhakare madam, Pooja Pagrot madam, Aditya Joshi, Angad Hole, Satish Agarte यांनी विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीला शुभेच्छा देऊन शुभ आशीर्वाद दिले. यावर्षी महाविद्यालयातून गुण प्राप्त करणाऱ्या पाचही विद्यार्थिनी ठरल्या आहेत, हे मात्र विशेष. तर दुसरीकडे स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ व ज्युनियर कॉलेजचा उत्कृष्ट निकाल. सेठ बन्सीधर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ ज्युनियर कॉलेज विज्ञान व वाणिज्य कला शाखा मराठी माध्यम महाविद्यालयाचा यावर्षीही उत्कृष्ट निकाल लागला. यावर्षी वाणिज्य शाखेतून एकूण चौतीस विद्यार्थी व विज्ञान शाखेतून त्रेचाळीस विद्यार्थी तर कला शाखेतून एकूण पंधरा असे एकूण एकशे बत्तीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यापैकी एकूण तेवीस विद्यार्थी विशेष प्रावीण्य श्रेणीमध्ये तर साठ विद्यार्थी प्रथम श्रेणीत व एकोणपन्नास विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. विज्ञान शाखेतून प्रथम क्रमांक प्रेमकुमार हरीश गांधी सत्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, द्वितीय क्रमांक अपूर्व निशिगंध सातव पंच्याऐंशी टक्के, वाणिज्य शाखेतून प्रथम क्रमांक गौरांशी मंगेश मलिये पंच्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के, द्वितीय क्रमांक गौरी सुधीर चतारे त्र्याण्णव पूर्णांक पन्नास तर कला शाखेतून प्रथम कुमारी प्रणाली संतोष दामधर नव्वद टक्के, द्वितीय क्रमांक वैष्णवी गणेश हिरोडकर ऐंशी पूर्णांक सतरा टक्के यांनी पटकाविला. सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, सचिव विठ्ठलराव खारोडे, कोषाध्यक्ष अभिजित शहा, संचालक राजेंद्रजी शहा, बेनीप्रसादजी झुंझुनवाला, पुष्कर तागडे, सौ अश्विनीताई खारोडे, विष्णू मल्ल, डॉक्टर विक्रम जोशी, शिवम पाडिया व मुख्याध्यापिका सौ रंजना भागवत यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. देवा केबल नेटवर्क डी सी एन न्यूजच्या विशेष बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.